येतो, कारण मला एक मध्येच काम निघालं होतं आणि काल माझा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे थोडासा दमलो होतो मी. माझी जरा पळापळी झाली 10-15 दिवस पाठीमागं, म्हणून आम्ही दोघे एकत्र बसलो की कुठलाही लॅकिनो राहून आका आणि त्याचे सर्व सहकारी आणि वेळ प्रसंगी पडलं तर आकाच्या आका आहे, अजून तपास चालू आहे, याच्यामध्ये कोणीही सुटता कामा नये, कुठलाही लॅकिनो राहू नये, अशा प्रकारची चर्चा धनंजय आणि मी आणि त्यांचे साडू आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी केली. आणि धनंजयचे अनेक मित्र माझ्या मतदारसंघातले आहेत आणि संतोषला आमच्या इथले अनेक लोक ओळखतात. अगदी माझा पुतण्या सुद्धा, माझा पुतण्या तर पहिल्या दिवशी तिथं होता, कारण तिथं जे सगळं काही म्हणजे संतोष सरपंच असल्यामुळं आणि माझा पुतण्या सरपंच असल्यामुळं आमची मैत्री त्या दोघांची होती. प्रत्यक्षात संतोषला मी पाहिला नाही, पण भारतीय जनता पार्टीचा एका बूथवर संतोष आणि एका बूथवर धनंजय हे दोघं जण थांबलेले आहेत आणि माझ्या पार्टीचा बूथ प्रमुख त्याची अतिशय चुकीच्या पद्धतीने हत्या केली गेलेली, त्यात लॅकुनो राहू नये म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या संदर्भातली आता काय अपडेट आहे आणि त्यांनी योग्य
तेच आम्ही दोघांची आमची चर्चा तीच झाली आणि माझं मत असं आहे की उद्यापर्यंत किंवा सोमवारपर्यंत उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर निघेल.
तरनळीमध्ये काल एक घटना घडली ज्यामध्ये संतोष देशमुखांसारखा बातम्या पाहू नको वाल्मिकांना, नाही तर तुझा संतोष देशमुख करू अशा प्रकारचं मला त्यांच्यावरती वार करण्यात आले. त्यांची प्रकृती जी आहे ती गंभीर आहे आणि दुसरीकडे पोलिसांनी त्यामध्ये अद्यापपर्यंत हाफ मर्डरचा कलम लावलेला आहे.
326 कलम लावलंय अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये, परंतु आता तो अजूनही अनकॉन्शियस आहे. तर आम्ही सर्टिफिकेट आता ग्रीव्हन्स आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 109 त्या ठिकाणी लागेल. 302 म्हणजे आता 109.
मेंगडेवाडीमध्ये
आणि त्यांना सुट्टी देणार नाही. अशोक मोहितेवरती ज्यांनी वार केलेला आहे, तू संतोष देशमुखचे व्हिडिओ का पाहतो, संतोष देशमुखचे पोस्ट का टाकतो म्हणूनच मारलंय. म्हणजे इतकी मस्ती आणि माज अजून सुद्धा या आकाच्या लोकांचा गेलेला नाही, माज अजून शिल्लक आहे.
मेंगडेवाडीमध्ये एक घटना घडली आहे. बिबट्याने एका वृद्ध महिलेला त्या ठिकाणी हल्ला केल्याची माहिती आहे. त्याबाबतची काय माहिती आहे तुम्हाला प्रशासनासोबत?
सकाळी एक मला माहिती आहे, आता मी तिकडेच चाललोय. सकाळी येवले नावाचा छोकरा आहे, त्याच्याही नरड्यावरतीच नेमका अटॅक केलाय बिबटनी आणि आता एक वयस्कर आजी त्यांचं डेथ झाली असं मला कळालंय. अतुल मकाळ म्हणून माझा मित्र आहे वैद्यकिनीचा, त्यांनी मला सांगितलंय, मी तिकडं चाललोय आता. आणि जर बिघडलेला बिबट असेल तर आता अधिकाऱ्यांना मी अलर्ट केलंय आणि लवकरात लवकर त्या बिबटला आम्ही बंदिस्त करू आणि बंदिस्त करून त्याला याला पाठवून देऊ, याला बरं का. म्हणून मला राजश्री वहिनी, राजश्री ताईंचा काही अवमान वगैरे करायचा नाही, पण हे व्यक्तिगत त्यांचं हे आहे. आम्हाला संतोष देशमुखवरून फोकस दुसरीकडे जाऊन द्यायचा नाही. ते कोर्टाने जे निर्णय दिलेला आहे कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे कारवाई व्हावी, त्यात आम्हाला इंटरेस्ट नाही.